अशा वेळेला आपण काय करायचं? तर आपण काही नाही करायचं, आपण कायद्याच्या प्रक्रियेमध्ये न्याय मागत राहायचं. सामान्य नागरिक म्हणून आपण काय करू शकतो? तर आपल्याला जे जे प्रॉपर चॅनल उपलब्ध आहेत आपल्या समाजात गेल्यानंतर तिथे दाद मागत राहणं हे आपलं आपण करू शकतो. आपल्या हातामध्ये तेवढंच आहे. कायद्याने मागा लोक चळवळ ही सहसा मागणी नाही करत आम्ही. आमचं जे पत्र असतं, निवेदन असतं, त्याच्यामध्ये ही आमची मागणी आहे, असं तुम्ही करावं असं आम्ही लिहित नाही पत्रामध्ये, सहसा लिहित नाही. आम्ही सांगतो हे तुमचं कर्तव्य आहे. मग ते कर्तव्य कशामध्ये आहे? तर हा कायदा आहे, हे सेक्शन आहे, हे ही तरतूद आहे, याच्यानुसार हे तुमचं कर्तव्य आहे. आणि आंदोलन कशाला करायचं? तर तुम्ही ज्या कर्तव्याचा पगार घेता त्या पगाराशी तुम्ही इमानी राहिलं पाहिजे, म्हणून आमची धडपड चालू आहे. आणि तुम्हाला ती जाणीव करून देणं की हे तुमचं कायदेशीर कर्तव्य आहे, तुम्ही ते पार पाडलं पाहिजे. तुम्ही त्याचा पगार घेता, त्या पगार जो आहे तो आम्ही जो कर भरतो त्याच्यातून तुमचा पगार चुकता होतो आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला उत्तरदायी आहात. अशा प्रकारची व्यवस्था आपण खरं म्हणजे गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्या देशात निर्माण व्हायला हवी होती, ती झालेली नाही. आपण सरेंडर लोक आहोत. आपल्याला असं वाटतं की नेते मंडळी ही आपले मालक आहेत. आपल्याला असं